आपण आहोत पुण्याच्या आपा बळवंत चौकामध्ये. तर आपा बळवंत चौकापासून आपण बघतोय पुण्यातले ganpati, सगळे मानाचे ganpati, सगळे डेकोरेशन आपण आज बघणार आहोत. चला.
नारायणपेठेतील संयुक्त प्रसाद मित्र मंडळाने वैद्यकीय विघ्नहर्ता गणेश साकारलेला आहे बरं का. हॉस्पिटलमध्ये लागणाऱ्या सगळ्या सामग्रींपासून हा ganpati क्रिएट केलेला आहे. या मंडळाची हीच तर खासियत आहे, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे क्रिएटिव्हिटी वापरून गणपतीची मूर्ती तयार केलेली असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उत्तम देखावाचे सादरीकरण.
पुण्याचा प्रसिद्ध दुसरा मानाचा ganpati तांबडी जोगेश्वरी आपण बघत आहोत. तर तांबडी जोगेश्वरीचा ganpati
चला तर मग दर्शन घेऊयात मानाचं दुसरं स्थान असलेल्या तांबडी जोगेश्वरी गणपतीचे.
श्रीमंत भाऊसाहेब रंगारी.
काल्पनिक महाल, तिथलं नक्षीकाम अतिशय सुबक आणि सुंदर पद्धतीनं रचना केलेलं पुण्यातील नामांकित गणेशोत्सव मंडळांपैकी भाऊसाहेब रंगारी गणपतीचं हे आकर्षक रूप. जवळच असलेल्या साईनाथ मंडळाने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती जिवंत देखावा सादर केला होता बरं का. पण नेमकं मला तो बघता नाही आला. चला तर मग आपण जाऊयात पुढे.
सगळ्यात पुण्यातलं सगळ्यात महत्त्वाचं मानाचं स्थान म्हणजे पुण्यात ganpati उत्सव म्हणलं की दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं नाव पहिलंच येतं. तर आपण बघूया दगडूशेठ हलवाई मंडळाने यावर्षी काय देखावा सादर केला.
निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं
हिमाचल प्रदेशातील जेटली शिव मंदिर सादर केलेलं आहे. बघूया तर मग आपण श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर.
गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालुम्.
अमृतसरचं गोल्डन टेम्पल अतिशय सुरेख देखावा, हुबेहूब प्रतिकृती आपण बघू शकतो. आवर्जून म्हणजे पुण्यात पुण्यातल्या नामांकित गणेशोत्सव मंडळांपैकी rajaram mitra मंडळाचा देखावा बघण्यासारखा आहे अमृतसरचं गोल्डन टेम्पल.
शनिपार मित्र मंडळाचा देखावा बघायला की ज्यांनी आता वृंदावन देखावा सादर केला. चला बघूयात आपण काय आहे देखावा. प्रसिद्ध गणेशोत्सव मंडळांपैकी बाबू गेनूचं आपण मंदिर आपण ganpati माझ्या मागे बघतोय, बघूयात आपण मंदिर आणि देखावा.
पुण्यातील नामांकित गणेशोत्सव मित्रमंडळ मंडळ हे पण नावाजलेलं आहे बरं का. अतिशय सुंदर महाल, तिथलं रेखीव कलाकृती, झुंबर रचना खूप सुंदर होती आणि ganpati नवसाला पावणारा ganpati असं बाबू गेनू मित्रमंडळाच्या ganpatiला मानाचं स्थान आहे बरं का. ganpatiची मूर्ती खूप रुबाबदार आहे, प्रसन्न आहे, नक्की बघण्यासारखं.
देखावा केलेला आहे बाबू गेनू मंदिराचा ganpati आणि खूप सुंदर आकर्षक देखावा, आवर्जून भेट देण्यासारखं.
ॐ गं गणपतये नमो नमः. मङ्गलमूर्ति नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. मङ्गलमूर्ति नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. मङ्गलमूर्ति नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः.
मङ्गलमूर्ति नमो नमः। सिद्धिविनायक।
लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं करोतु नः शिवः शिवम्।
शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय।
अद्भुत है इसकी भक्ति, असहनीय पीड़ा में भी मर्मांतक स्तुति से अपने प्रभु का गुणगान कर रहा है।
पुण्यातील सुप्रसिद्ध हत्ती ganpati तुम्ही माझ्या मागे बघताय. खूप सुंदर देखावा आहे, लहान मुलांना दाखवण्यासारखा देखावा आहे. की रावण वध याच्यावरती या विषयावरती देखावा सादर केला आहे, तर आवर्जून भेट देण्यासारखं हत्ती ganpati.
निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान.
सदाशिव पेठेतील निंबाळकर तालीम मित्र मंडळाने आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणूक सोहळा सादर केलेला आहे. हा हलता देखावा आहे, लहान मुलांना नक्की नक्की आवडेल. आपल्या महाराजांच्या मिरवणूक सोहळ्याचं उत्तम सादरीकरण केलेलं आहे बरं का. नारायणपेठेतील पत्रमारुती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने श्री स्वामी समर्थांची उत्तम उत्तम मूर्ती आणि वटवृक्ष सादर केलेला आहे. स्वामी भक्तांसाठी ही मूर्ती आणि हा देखावा तर अतिशय अतिशय श्रद्धास्थान बनलेला आहे. कोथरूडमधील श्री साईनाथ मित्र मंडळाने जगन्नाथपुरी मंदिराची हुबेहूब प्रतिकृती सादर केलेली आहे बरं का. जगन्नाथपुरीचं मंदिर आतून आणि बाहेरून खूप खूप सुंदर दिसत आहे. रात्रीचं लाइटिंग तर अप्रतिम आहे, नक्की भेट देण्यासारखं.